सातारा शहर नगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक सतरा चे उमेदवार सिरोज पठाण व निकम यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज होत आहे खरं म्हणलं तर प्रचाराचा शुभारंभ हा गेली दोन वर्ष सिरोज पठाणच्या सर्व कामानेच झालेला आहे की आज वेगळा शुभारंभ करायची आवश्यकता नाही पण तरी पण की एक प्रथा म्हणून आज हा शुभारंभ होत आहे हा शुभारंभ हा सातारा सातारा शहर नगरपालिकेच्या निवडणुकीत सर्वात जास्त मताधिक्यानं हा प्रभाग हा आमचा येणार आहे हे नक्की आहे कोणती शंका नाही तरी आज हा शुभारंभ करत आहे त्याचप्रमाणे सातारा शहरातले सर्वच्या सर्व भारतीय जनता पक्षाचे उमेदवार हे सगळेच्या सगळे निवडून येणार आहेत कधी नाही ते ज्या पद्धतीनं विधानसभेचा निकाल ज्या पद्धतीनं लागला होता जिल्ह्यात त्या पद्धतीनं सातारा शहरात भाजपचा निकाल हा शत प्रतिशत लागणार आहे हे आज इथे मी सांगतो कारण लोकांचा उत्साह हा सुरेंद्र राजे उदयनराजे यांच्या पाठीमाग उभं राहण्याचा प्रचंड प्रमाणात दिसून येत आहे धन्यवाद आज नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं आमच्या वार्डाचे पठाण फॉर्म भरतायत त्यांना मी हरी कॉलनी आणि बिलासपूरच्या वंचन हार्दिक शुभेच्छा देतो बाकी सर्व माझे मित्र जयंत चव्हाण यांनी आपले मनोमत व्यक्त केले त्याशी सगळ्यांना ऐका आता जेवाद आलेले आहेत सातारा नगरापंच उपनगराध्यक्ष आहेत आदरणीय पालिका मोठे काका आपा सर्व ज्येष्ठ आणि सर्व माझ्या माता पिटीने मला दोन मिनिटं सांगायचंय दादा बोलावे आणि पालिका दोन शब्द बोलावले एवढी मी त्यांना विनंती करतो म्हणजे आपल्याला मिरवणूक चालू करता येईल तिथनं आपल्याला पवन आख्यावर जायचंय पवन आख्यावर चालत नगरपालिकेत जायचंय आणि तिथून परत आपल्याला तिकडे यायचंय सुरुची बंगल्यात जायचं नाही आपल्याला पवन ना आख्यावरनं चालत नगरपालिकेपासून जायचंय आणि तिथून परत आपल्याला आपल्या ठिकाणी यायचंय एवढं सगळ्यांना माहीत असू दे दोन मिनिटं आपले सातारचे माजी उपनगराध्यक्ष आणि माझ्या खरोखर प्रेम करणारे जयादा तिथं मी आवर्जून बनवले आणि आदरणीय पाणी काका मोठे काका सगळेच सगळ्या कॉलनीतले चेअरमॅन वाईस चेअरमॅन सर्व माझ्या माता भगिनी सर्व ज्येष्ठ सर्व माझ्या प्रेम करणारे युवक एक मिनिट दादा बोलतात आणि मग नंतर पाणी काका बोलतात आज सुरज पटाण यांच्या प्रचार पुरस्पान ताई यांच्या प्रचार शुभारंभासाठी इथे उपस्थित सर्व नागरिक बंद पोलीज आज गेले तीन चार वर्षच्या वतीने या प्रभागात काम चाललेलं आहे परंतु कालपर्यंत अगदी सगळ्यांचं चांगली लागलेला होता की काय तिकडाचं काय होते ना काय नाही परंतु बाबाराजे पाठीमाग असताना इथे तिकडाची कुठलीही शंका नव्हती दोन्ही तिकीट ही केंद्राची गटाला आलेली आहेत आज सातारा शहरातले एकूण वातावरण बघितलं तर ज्या पद्धतीनं जिल्ह्यात शत प्रतिशत झालं होतं विधानसभेला त्याच पद्धतीनं सातारा शहर नगरपालिकेत शत प्रतिशत भाजप होणार आहे समोर विरोधकांच्या काही सीट उभ्या राहिल्या तरी एकही सीट निवडून येणार नाही अशी मला खात्री वाटते त्याचप्रमाणे आपला जो प्रभाग आहे प्रभाग क्रमांक सतरा हा सातारा शहरात सर्वात जास्त मताधिक्याने इथल्या सीट निवडून येणार आहेत माझी विरोधकांना विनंती आहे की इथे उभं राहायचं सुद्धा त्यांनी धाडस करू नये त्यांनी कृपा करून दुसरा वॉर्ड बघितला दुसरा प्रभाग बघितला तरी चालेल कारण इथे जी संख्या इथे जमलेली आहे म्हणजे मतदार बंद ही कुठूनही आयात केलेली नाही तर इथं असलेल्या मतदारबंद भगिनींची आहे यावरून त्यांनी लक्षात घ्यावं की इथं नये परंतु केली तरी आमची आम्हाला खात्री आहे की सर्वात जास्त मताधिक्याच्या साताऱ्यात हा प्रभाग हा निवडून येणार आहे मताधिक्या मताचं विक्रम करणारा हा प्रभाग आहे हे पुन्हा एकदा मी सांगतो फिरवज आणि वर्ष आणि पुनम निकम यांना या निवडणुकीसाठी शुभेच्छा देतो निकम मला बोलवलं निवडणुकीचा शुभारंभ करण्यासाठी यासाठी आभार मानतो आणि थांबतो जय जय महाराष्ट्र पटाण हे आपल्या सतरा नंबर प्रभाग म्हणून प्रचार सभेत अर्ज भरण्यासाठी तरी इथं आलेली जी सर्व जनता आहे की आपण आपले विलासपूरचे जे आहेत समोरच्या माणसाने पद्धतीने दोन हजार एकवीसच्या सातारा नगरपालिका इंग्रजसाठी किनबाई पटाणा अर्ज भरत आहेत तरी माझ्या वतीने त्यांना यानिमित्त हार्दिक शुभेच्छा देऊन दहावी वर्षांनी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो

मी आणि शेखर पाटील दोन्ही महाराजांचं मनापासून स्वागत आमच्या सारख्या कार्यकर्त्यांना तिकीट दिलं पक्षाने आम्हाला तिकीट दिलं पक्षाचे मनापासून भाजप पक्षाचे आभार मानतो आणि आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस माझे नेते श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले आमचे खासदार उदयनराजे भोसले यांचं मनापासून आम्ही सातारकरांच्या वतीनं आणि एक साताराचा नागरिक म्हणून मनापासून त्यांचा आभार मानतो आमच्या कामाची पद्धत आम्ही जी काय महाराज साहेब सांगताल आणि वार्डातले विकासाचं काम आम्ही सगळीजणं मिळून करू सातारच्या हिताचं काम करायला पाहिजे आणि जे लोकांच्या समस्या असतात जे गरीब लोकांच्या वार्डातल्या सगळ्या समस्या सोडवायला आम्हाला जबाबदारी दिली ती जबाबदारी शंभर टक्के आम्ही पूर्ण करू आणि आमच्या विश्वास ठ्यावला दोन्ही महाराजांचा खरोखर मनापासून त्यांचे आभार मानाय पाहिजेत आम्ही सगळे उमेदवार आहेत इथं वसलेल्या माझ्या तिन्ही बहिणी उमेदवार आहेत उमे मी शेखर पटेल उमेदवार आहे आम्ही सगळे मिळून सोनी महाराजांचा अभिनंदन करून आभार मानून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखाली आम्ही उभे आहेत शिवाजी अभिवादन करून पण त्यांच्या आशीर्वादाने आम्ही सगळी आहेत आणि आपण सगळी सातारकर शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने राहतो आणि छत्रपती दोन्ही महाराज आपले बरोबर आहेत एवढंच बोलून दोन शब्द जय हिंद जय महाराष्ट्र thank you आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीन सातारा अमोल मोहिते नगरसेवक पदाचे उमेदवार जे त्यांचे अर्ज दाखल करतोय असेल खासदार उदयनराजे असतील आणि जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी आणि राज्यातले सुद्धा प्रदेश अध्यक्ष मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस बावनकुळे साहेब त्या सगळ्यांशी म्हणजे जे काही इच्छुक त्या सगळ्यांचा आपण सुद्धा माहिती दिली होती आणि त्याप्रमाणे टप्प्याटप्प्यानं जी माहिती दिली गेली होती त्याच्यावर विचार करून जे काही त्यांचा अभ्यास आहे करून आज आपण निर्णय घेतलेले आहेत चारशे जण म्हणजे चारशेपेक्षा पण जास्त भारतीय जनता पार्टीकडं नगरसेवक पदासाठी इच्छा व्यक्त केली होती की उमेदवारी मिळावी जागा पन्नासच आहे सगळ्यांना आणि इच्छुक भाजपकडे चारशे होते फार मोठ्या प्रमाणावर इच्छुकांची संख्या होती आता ह्याच्यातनं कोण कमी कोण ताकदी असा विषय नाही सगळे ताकदी होते छोटी चारशे जण असले की मग निर्णय करायला वेळ जातो आणि थोडा वेळ वेळ लागला वेगवेगळे मित्र झाले हा विषय वेगळा आहे अधिकृत पन्नास म्हणजे टीम ए टीम बी टीम असतं काय काय आय पी एल किंवा हे नाही एकदा ठाम निर्णय केला की करायला असतो आणि त्या निर्णयाच्या मागे राहायचा त्या पद्धतीनं पक्षानं आणि आम्ही सर्वांनी निर्णय केलेत आणि मला खात्री आहे की राज्यातलं देवेंद्र फडणवीसांचं नेतृत्व खालचं जे काम भाजपचं चाललं आहे आज शहरामध्ये ज्या त्यांची कामं देवेंद्रजीने आम्हाला दिली कॉन्क्रीटचे रस्ते असतील इतर कामं असतील ते सर्व मोठमोठी कामं चालली आहेत काच हे असं धरणांचा देश असेल तर शाहूनगर हटवाडीच्या प्रमाणातील भागातली कामं असतील बरेच नवीन आता आपण प्रकल्प घेतो आहे आज आपण एक इट तो तो एक वेगळं स्टेडियम भारतांमध्ये करण्याचं आपण नियोजन केलेलं आहे आय टी पार्कचं पण आता लवकरच नोटिफिकेशन आपलं जे ते पण निघल त्याचबरोबर रस्ते पण महत्वाचे सगळे रस्ते जे आहेत ते कॉन्क्रीट करण्यावर आपण भर दिलेला आहे यासाठी राज्य सरकारचा निधी लागतोय तो निधी आपल्याला मिळतोय ते कामं पूर्णत्वाला नक्की जातील असे अनेक प्रकल्प म्हणजे हे थोडक्यात थोडक्यात मी सांगितले आता अनेक प्रकल्प आहेत अजिंक्य ताऱ्याला एकशे मला वाटते बत्तीस कोटीचा अजिंक्यदारा किल्ल्याचा विकासाचा आराखडा टुरिझमच्या दृष्टीनं म मंजूर करून शासन केलं आहे त्याची आता येणाऱ्या बजेटमध्ये तकुती वगैरे होतील म्हणजे मावलेलाच होता आता आपलं जर ते अतिशय ठिकाण आहे कारण आपल्या सगळ्यातला सातर्कर म्हणून शेवट जो आहे सगळ्यांचा मावले पण तिथले जे घाट आहे तिथं तारा राणींची तिथली समाधी आहे त्याचबरोबर तिथलं जे काही सगळी मंदिरं आहेत ही सुद्धा एक रिलीजियस आणि टुरिझम म्हणजे रिलीजियस टुरिझम ज्याला आता म्हणतो आपण त्या दृष्टीनं डेव्हलप करण्यासाठी त्या घाटात जमिनी आणि तिथले तिन्ही समाधान मला वाटते तारारानी शाहू महाराजांची आणि श्री अब्दी यांचे समाधी ज्या मला नाव वाटत मला वाटतं सीबाईची जी आहे सईबाईंची तिने समाधी त्याच्यामध्ये घेतला असं आपण बरेच मोठे मोठे प्रकल्प आज आपण करतो की ज्याच्यामुळं सातारचं जे आहे म्हणजे टुरिझम वाढावं रिलीजियस टुरिझम वाढावं वा, लोकांना सुद्धा थोडंफिरुमगळ्याचे ठिकाण मिळावीत संध्याकाळी वगैरे वेळ घालवायला असं आपण योजने पाच वर्षामध्ये आम्ही भाजपच्या माध्यमातून अतिशय सुनियोजित असं सा, सातार्थ विकास सातारचे समस्या जे आहेत समस्य ते सगळ्यांसाठी काम करू राजवाडा परिसर डेव्हलपमेंटचा आपण प्रथम पाहू घेतला आहे त्याचबरोबर राजवाडा परिसरामध्ये पार्किंगची जी कोंडी होती त्याच्यासाठी सुद्धा जुन्या दवाखान्यामध्ये आपण इमारत उभी करतोय त्या ठिकाणी आपण मल्टी मल्टीस्टोरेज पार्किंग करतोय सुद्धा एक फार निवडणूक होणार आहे दुसरं म्हणजे मंदिर जे आहे ते सुद्धा पूर्ण उतरवून नवीन अद्यावत काय म्हणतो नाट्यगृह परत आपण बांधायचा प्रस्ताव शासनाकडं तयार आहे तो आपण आचारसंता समज पाठवतो हो असे अनेक प्रकल्प मोठमोठे आपण तयार केले त्याच्यामध्ये बदलता जो सातारा आहे त्याला पूरक करणार आहे आणि त्याप्रमाणे आपण आता जो हंतवाडीचा पण जो भाग आला पण पण आपण ही वाहतूक कोटी जी होती आणि आता टुरिजम कास्टी वाढत आहे मग आपण आता रोड तिकडनं प्रस्तावित केला म्हणजे शाहू नगर विलासपूर हिंकेताऱ्याच्या इकडनं पायक्या इथनं पण तो रिंग बोगद्याच्या वरनं ब्रिज करायचा आणि पॉवर हाऊसला जोडायचा थोडक्यात प्रयत्न आज आहे की ही जी ट्रॅफिक जी बाहेर येते ही शहरातनं जाऊन तर अदलतवाड्याचा रस्ता समर्थ मंदिर हा परिसर इथले रस्ते पार आढून द्या इथलं एवढं ट्रॅफिक आलंय की तीन तीन चार चार तास सगळेजण आपण पण अडकतो पोलीस पण अडकतो असं चित्र अवस्था होते त्यामुळं हा रिंग रोड आपण काढतोय रोड आपण पलीकडनं मार्दरीच्या इकडनं तसंच आपण जुना मेळ्याला जोडणार आहे असे मोठे ते आपण आता हे काम जे आहे ते आपण हॅम्पमध्ये डब्ल्यू डीकडे प्रस्तावित आणि त्याची मान्यता शेवटी माझ्याकडे जाणारे कारण विभाग माझ्याकडे असे बरेच मोठे प्रकल्प आपण म्हणजे ज्याला आपण पाईपलाईनमध्ये म्हणू असे सातारच्या आपण आहेत आणि मुख्यमंत्री गंड या सर्व प्रकल्पांना दे साथ देणं मिळत मला खात्री आहे आणि माझी सातारकरांना पण विनंती आहे की सगळ्यांनी जे विधानसभेला भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवला लोकसभेला ठेवला तसंच या निवडणुकीतसुद्धा भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून एक आपल्या सातारच्या भविष्यासाठी सगळ्यांनी भार पूर्ण विचाराची नगरपालिका निवडून द्यावी ही माझी सातारकर मी एक लक्षात घ्या की फॉर्म्युला आघाडीवर लढत होतो त्यावेळेला ही फॉर्म्युले वगैरे होते आता सगळे आपण भाजप मधनं लढतोय मग ह्याला फॉर्म्युला किंवा ह्याला एवढे त्याला तेवढे असं काही नाहीये सगळे भाजप चिन्हावर भाजपच्या मध्ये सगळे पक्ष म्हणून लढतले व ज्या जागा हे झाल्यात किंवा तसं वाटप झालं तुम्हाला माहित आहे प्रमाणे आज अर्ज दाखल करायची प्रक्रिया चालू असं नाही असं नाही हो का आम्हाला जे सांगितलं होतं की जिथं शक्य आहे तिथं युती होईल करा जिथं शक्य नाही तिथं त्यांनी त्यांनी निर्णय त्यांच्या पद्धतीने घ्यावे आता वाटत युती आपल्या जिल्ह्यात झाली आहे दुसरं सातारण नाही तुम्ही बघा वाईला पण तसंच आहे महाबळेश्वर पाचघिणीला तसंच आहे वसवड असेल रहमतपूर असल कराड असेल तिथं सुद्धा वेगळे वेगळेच लढतात सगळे तिथं सुद्धा सेना वेगळी लढती आहे साहेबांची राष्ट्रवादी वेगळी आहे अतुलबाबांच्या नेतृत्वाखाली भाजप वेगळी सगळीकडे आहे त्यामुळं डावल नाही आता कार्यकर्ते सगळ्यांकडे इच्छुक आहेत सगळ्यांना वाटते की बा आपल्या कार्यकर्त्यांना आपल्या पक्षाच्या पायांना न्याय दिला पाहिजे त्या मग ही बा इथं की पूर्वी युती होणं शक्य नाही निवडणुकीनंतर काय करायचं असलं तर आपण त्याप्रमाणे चर्चा निवडणुकीनंतर केली फॉर्म्युला हा यशस्वी झाला असं एकंदरीत दिसत नाही असं काय नाही बाबा मी पहिलं तर मी काय फॉर्म्युला घेऊन आलेलो नाही एक तर लक्षात घ्या तुम्ही कि मी निवडणुकीचा प्रभारी मला केलं जिल्ह्याचं माझ्यावर तशी जबाब या निवडणुका ह्याच्यामध्ये आडगापणा करणं वगैरे ह्या गोष्टी जातात पक्षाने जबाबदारी दिली आता थोडं काही मला कानावर येतं ना काही लोकांना वाटतं की बाबा बाबांनी म्हणजे तिथं हे होतं त्यांनी असं जास्त जागा दिल्या घ्यायला पाहिजे होत्या वगैरे वगैरे आता हे ज्याचे त्याचे विचार असं काही फॉर्म्युला नव्हता ना बाबाराजे फॉर्म्युला होता ना वेगळा आणि काय फॉर्म्युला होता सर्वजण आम्ही एकत्र बसून ते चांगले उमेदवार लोकांना जे उद्या त्यांच्या प्रभागाला न्याय देऊ शकतील असे उमेदवार वेळ देऊ शकतील असे उमेदवार आणि सर्वसमावेशक नगराध्यक्षपदाचा चेहरा हा आपण केलेला आहे त्यामध्ये कोणाचे फॉर्म्युला नाही ह्यात एकच फॉर्म्युला आहे तो म्हणजे भा भाजपचा फॉर्म्युला